Shri Swami Samarth. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे पौष पौर्णिमा दोन हजार सव्वीस. उद्या आहे वार शनिवार तीन जानेवारी. आता ही पौर्णिमा तिथी आहे ना, ती दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनीच सुरू होत आहे. मग पौर्णिमा तिथीची समाप्ती तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून बस्तीस बत्तीस मिनिटांनी होत आहे. मग या पौष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, एक महत्त्वाचा म्हणजे उद्या आहे शांकभरी पौर्णिमा. आता पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि देवी शांकभरी यांना समर्पित असते. बघा, पौष पौर्णिमा ही नववर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे तिचं महत्त्व विशेष आहे. प्रत्येक घरामध्ये भगवान सत्यनारायणाची कथा व पूजा केली जाते. या दिवसापासून पौष महिन्याच्या म्हणजे खूप महत्त्व आहे आणि ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी त्रिवेणी संगमात स्नान केल्यास विशेष पुण्य मिळतं. त्याचबरोबर बघा, दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणजे या पौष महिन्यात भगवान विष्णूंची पूजा केल्यास एक विशेष आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. स्नान आणि दान करणाऱ्या व्यक्तीला विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मग या पौर्णिमेच्या दिवशी बघा, आपल्याला सत्यनारायण पूजा तर आपण घरात घालतोच, तसेच करता येत नसेल तर तुम्ही अगदी सत्यनारायण कथाचे श्रवण केले तरी देखील चालेल, किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जरी श्रवण केला किंवा पठण केला तरी देखील चालेल. उद्या बघा ब्रह्ममुहूर्तावरती वटा उठायचं आहे, पौष महिना आहे, सूर्यनारायणाला आपल्याला जल देखील अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली दररोजची देवपूजा, तुळशीची पूजा आणि आपल्याला बघा आता तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, अभिषेक करून घ्या. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर आपल्याला बघा एक उपाय करायचा आहे. अगदी या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर श्रीसुक्तचे सोळा पाठ घ्या, फलश्रुती घ्या, तसेच बघा विष्णू सहस्त्रनाम पठण करा किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ऐका, काहीतरी सेवा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी कायमच्या दूर होतील. आता आपण बघा पूजा तर केलेली आहे, तसेच आपल्याला होईल तशी समजा आपण सेवा देखील करत असतोच. मग आता उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, गाईला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे.
आता नवीन वर्षाची सुरुवात आणि पौष पौर्णिमा, तर ही पौर्णिमा आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. तसेच बघा, गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपल्याला बघा गाईला चार गुळाचे खडे आणि दोन केळी खाऊ घालायचे आहेत बघा. मग आपल्याला यासाठी काय करायचं आहे, एक पूजेचं जे ताट आहे ना ते आपल्याला ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत, कारण की हा आहे पौष महिना. मग आपल्याला ताटामध्ये केळी आणि गूळ घ्यायचा आहे आणि याच्यानंतर आपल्याला दिवा देखील घ्यायचा आहे. ताटामध्ये एक तांब्या भरून पाणी असेल तर फुलं घ्या. जिथे कुठे गाय असेल तिथे जा किंवा गोशाळेमध्ये गेलात तरी देखील चालेल. गाईचं पाया चारीही पायांवरती अगोदर पाणी टाकून घ्या. नंतर गाईला गंध, फूल, अक्षदा ओवाळून घ्या आणि आपल्याला गाईला केळी आणि गूळ खाऊ घालायचा आहे. बघा, शक्य नाही झालं समजा केळी खाऊ घालणं तर अगदी तुम्ही गाईला समजा तुम्ही व्यवसाय आहे, नोकरी आहे, तुम्हाला समजा बाहेर जायचे, ताट वगैरे घेऊन जाणं शक्य नाही, मग अशा वेळेस तुम्ही अगदी गाईला चारा जरी विकत घेतला आणि तो चारा जरी उद्याच्या दिवशी खाऊ घातला तरी बघा तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी कायमच्या दूर होतील आणि तुमची खूप प्रगती होईल. तसेच बघा, गोमातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊ दे, मी हाती घेतलेल्या प्रत्येक कामात मला यश मिळू दे. आणि शक्य झालं तर बघा आता कसं ज्यांची घरची गाय आहे त्यांना प्रदक्षिणा गाय नक्कीच घालू देईल, पण आपल्याला दुसऱ्यांच्या गायीकडं म्हणजे मुका प्राणी आहे तो मारतात देखील जनावरं, मग स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करा. बघा, गाईला एक प्रदक्षिणा घालणं म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा केल्यासारखं आहे, म्हणून आपल्याला गाईला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच बघा, जर तुम्हाला सतत समजा काही स्वप्न वगैरे पडत असतील, आजारपण असेल, तुम्हाला म्हणजे आळस येत असेल, समजा कोणत्याही कामाचा म्हणजे आपल्याला असं पटकन धडाडी नसेल वाटत, तर मग काय करा, गाईच्या पायाखालची माती आणा आणि तुमच्या घरामध्ये एका कपड्यामध्ये बांधून ठेवा. आणि बघा आता तुम्हाला जर समजा बाहेर घराच्या बाहेर जाऊन गाईला हे खाऊ घालणं होतच नसेल तर काय करा, देवघरामध्ये जर तुमच्या बाळकृष्णाची मूर्ती तर असेलच, किंवा मग आपल्याकडे पितळेची जरी आपण गाई वासरूची मूर्ती असेल तरी देखील चालेल. तिथे जरी आपण गाईची पूजा केली, अगदी गंध ते लावून ओवाळलं. आता बघा देवघरात गाय असल्यावर आपण दररोजची देवपूजा तर होतीच आपली, पण तिथे जरी तुम्ही ताटामध्ये गाईला गोळ केळी नैवेद्य म्हणून ठेवलं आणि ते जे आपण तिथे केळी आणि गूळ ठेवतो ना, ते घरातील प्रत्येक सदस्याने प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. बघा, आपल्यामध्ये असणारी एक नकारात्मकता, आळस, दारिद्र्य हे सर्व दोष कायमचे दूर होतील. तर अशा प्रकारे बघा उद्या आहे पौर्णिमा. मग या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी कायमच्या दूर होतील आणि आपल्या कुटुंबाची अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.